महाराष्ट्रात पौष महिन्यात काळूबाईची मोठी यात्रा असते. काही जणांना कांदळे काळूबाई तर काही जणांना mandhardevi kalubai आहे. असंच एक गव्हाणे कुटुंब बिबवेवाडी गावामध्ये राहत असून त्यांच्या निवासस्थानी अनेक वर्षापासून जागृत काळूबाईचा देव्हारा आहे. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर माहिती. गव्हाणे कुटुंबातील बाप्पा म्हणजे दादा वयाच्या पाच वर्षापासून या देवीची संपूर्ण पूजा अर्चा करत होते. सामान्य कुटुंबातील अडचणी ते या माध्यमातून सोडवत होते. याचा अनुभव अनेकांना आला होता. परंतु सध्या बाप्पा ह्यात नसले तरी त्यांच्या वारसदारांनी ही परंपरा पुढे कायम चालू ठेवली आहे. पौष पौर्णिमेला घरातील सर्व सगळे सोयरे एकत्र येऊन देवीची आरती करून देवी मांढरदेवी गडाकडे प्रस्थान ठेवते. वर्षातून एकदा पौष पौर्णिमेला मांढरदेवीचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गव्हाणे कुटुंबियांचे सर्व मित्रपरिवार व नातेवाईक एकत्र येत असतात. गडावर पोहोचल्यानंतर या ठिकाणी मोठ्या उत्साही वातावरणात devicha chhabina मिरवणूक निघते. अनेक भाविक भक्त यामध्ये सहभागी होतात. पारंपरिक पद्धतीने देवीची पूजा अर्चा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवी पुन्हा बिबवेवाडी गावाकडे प्रस्थान ठेवते. त्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी म्हणजे अमावस्येला बिबवेवाडी गावामध्ये पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरामध्ये devicha chhabina मिरवणूक निघते. त्यावेळी या जागृत देवीचे दर्शन घेण्यासाठी गावामध्ये मोठी गर्दी होती. तुम्ही सुद्धा या ठिकाणी कधी आला तर या देवीचे नक्कीच दर्शन घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.